नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी राजसिंह देशमुख, मुक्काम पोस्ट इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे गव्हाचं तुमचं?
2 एकर क्षेत्र गहू आहे.
ओके, 2 एकर. आणि पेरणी केली का विस्कटलेला आहे?
नाही नाही, पेरणी केली.
पेरले.
सात ताळ्यांनी ट्रॅक्टरनी पेरणी केली. दोन्ही बाजूला 2 भुंड केलेले आहेत. या पद्धतीची पेरणी म्हणजे पाणी द्यायला सोपं जाते.
ओके. ओके. आणि व्हरायटी कोणते?
ही शरबती गहू आहे. आपण जे घरगुती पूर्वीपासून जे बियाणं आहे ना, तेच बिये.
ओके, म्हणजे दुकानात आणलं नाही, म्हणजे घरचंच वापरलं.
नाही नाही नाही. हो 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 हो, घरचं आहे.
ओके. ओके.
आपल्याला घरी खायसाठी लागते.
हां.
जसे व्हरायटी कशासाठी चेंज केली तर मार्केटिंगसाठी व्हरायटी चेंज केली आहे.
बरोबर.
आता ते निर्भय अभय म्हणून व्हरायटी आहे, त्याची लोंबी पण जास्त आहे, म्हणजे उत्पन्नच फक्त जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचे खायला चांगली नाही, पोळी चांगली बनत नाही, असं पण आहेत व्हरायट्या.
ओके. म्हणजे म्हणजे तुम्ही घरी खायसाठी चांगला गहू तुम्ही केलेला आहे.
आपल्याला हे घरच्यासाठीच पाहिजे. हो, याचं उत्पन्न कमी निघालं तरी चालेल अशा अपेक्षेने आपण ते केलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण आता हे जे आहे ना, हे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरल्यामुळे इतकी त्याची क्वालिटी चांगली आली, ह्याचं उत्पन्न डबल होणार आहे.
बर.
हां, काहीतरी असेल. आता आपल्याला काय वेगळं काही आपण केलेलं नाही आहे, म्हणजे रासायनिक काहीच वापरलेलं नाही आहे.
हम्म. बर.
सुरुवातीपासूनच आपण काय केलं आहे, SCT वैदिकचं जे दाणेदार आलेलं आहे नवीन SSA म्हणून, ते आपण पेरताना ट्रॅक्टरमधून ते दिलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे टोटली ह्याला काय काय दिलं आतापर्यंत?
SSM दिलेलं आहे. प्रति एकरमध्ये SSM एक किट दिलं आणि त्याच्यानंतर एक पाणी झाल्यानंतर दुसऱ्या पाण्याच्या वेळेस ह्याला कृषी अमृत, छोटा असतो गहू त्यावेळेस, मग कृषी अमृत विस्कटून दिला.
किती? हा. हम्म. हम्म. किती?
मग टोटल 18 हे आहेत, 2.5 क्विंटल, 2.5 एकर आहे. थोडा राहिलेला गहू 2 एकर संपल्यानंतर राहिलेलं जे असेल ते हरभरा पेरला आहे.
म्हणजे एकरी 9 बॅग कृषी अमृत दिलं.
एकरी 9 बॅगा कृषी अमृत पडल्या.
ओके.
हां
आणि पहिलं एक बॅग एक किट SSM, म्हणजे एवढंच दिलंय.
हां, एक किट SSM. 9 बॅगा नाही गेल्या, 2.5 एकरमध्ये 18 बॅगा गेल्या, म्हणजे साधारणतः एक 6 बॅगा गेल्या सगळे गेल्या.
हम्म. ओके.
कारण पहिला आपण SSM dose दिलाय, परत एक्स्ट्रा द्यायचंच नव्हतं आपल्याला.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
पण आता जर आपण विचार केला तर पूर्वी जी रासायनिकची जी आपली शेती होती त्याच्यात आणि याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय माहिती का, आता हे 7 तळे आहेत.
हम्म.
हां, लोकांचे 9 तळ्याने सुद्धा पेरणी केलेली आहे. जे आपण कांदा पेरतो ना त्यांनी, आता आम्ही समजा बघायला कुठे गेलो तर त्या 9च्या 9 काकऱ्या आरपार सगळे मोकळे दिसत खाली.
हम्म. हो. हम्म. बर. आता आपल्यात तर बघितलं तर कुठेही
नाही, वरून जरी बघितलं आपण ना तरी एकदम पॅक आहे, पॅक आहे.
तर जागा नाही, पॅक आहे.
आता हे जर आपण बघितलं ना, हे फुटवा आहे बघा, आता एकाच फुटवा आहे.
हा हा, एकाचाच फोटो आहे.
हा आपण ऊस गहू लावल्यासारखा दिसतो हा.
हा हा, बरोबर. आम्ही सुद्धा विचारलं ही गहू लावलाय का पेरला हीच कळना.
हा हा,
आणि ह्याची पत्ती जी आहे ही एवढी जाड कशी काय आहे?
हां, मी तेच ना, SSM जी ताकद आहे ना, कृषी अमृत Soil charger technology सगळं झालं त्याच्यामध्ये.
हम्म. हा.
आपण याच्यातून सॉईल सुद्धा देतो.
बर.
म्हणजे आपण सिस्टीम कशी केली की आता सॉईल आपल्याला समजा काही वेळेस देता येत नाही, लेबर प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
आपण जे कृषी अमृत डोस टाकतो त्याच्यामध्ये सॉईल कोटिंग करतो एका पोत्याला, सगळं मिक्स करून आपण ते डोस फेकून देतो.
हम्म. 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 हम्म.
एक झालं. दुसरं म्हणजे आपल्या तेलाचा जो डबा असतो त्याला तेल ओतायचं खाली जे कॉक आहे ना त्याच्याने आपण सॉईल भरत राहतो आणि सॉईल टाकत राहतो.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेळेस आपण 1 लिटर 1.5 लिटर जाईल या हिशोबाने प्लस मायनस होतं.
बर बर. म्हणजे ह्याला सॉईल पण गेलेलं आहे.
सॉईल पण आपण सोडतो.
किती गेलंय एवढ्या 2.5 एकराला सॉईल?
आता 3 वेळा सोडले आपण बघा.
बर.
म्हणजे आता हे 2 एकर आहे ना, त्या 2 एकरला 1.5-1.5 म्हणजे 3 लिटर असं 2-3 वेळा गेले
हां. हम्म. म्हणजे 10 लिटर सॉईल गेले.
सॉईल गेले.
ओके. तर
आता मला विचारणारे लोक पण आहेत की मग आता समजा तुम्ही एवढा खर्च करायला लागला ह्या गव्हासाठी, मग हे परवडते का असं म्हणून.
हां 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 हां.
मग आता आम्ही याच्या आधी सुद्धा गहू करतच होतो की, बरोबर आहे.
बरोबर. हम्म.
मग समजा आपलं शेणखत असेल काय असेल, पूर्वी समजा नुसतं कृषी अमृत टाकत होतो, त्यावेळेस आम्हाला वाटत होतं चार बॅगा बस झाल्या आम्हाला म्हणून.
हम्म. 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 हम्म.
पण आता आम्हाला कळायला लागलं आहे की जी ताकद आहे ना ती एक्स्ट्रा टाकल्यानंतर मिळणार आहे, त्याचं उत्पन्न पण जास्त निघणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आज जर समजा 15 क्विंटलचं म्हणजे कुठलं हे हायब्रिड व्हरायटी 15 क्विंटल 18 क्विंटलपर्यंत जर आपला हायब्रिड व्हरायटी देत असेल आणि जर समजा ही देशी शरबती वाण जर आपल्याला मिळत असेल तर काय हरकत आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
घरी आपण शेवटी गहू खाणार आहे म्हणजे म्हणून त्यासाठी आपण हे केलेलं आहे.
हां, म्हणजे क्वालिटी पण मिळणार आहे आणि क्वांटिटी पण मिळणार आहे.
भरपूर मिळणार आहे क्वांटिटी. आता हे इथं बघा सर, हे जो आहे ना हे ज्याच्यातून थोडंसं क्लोज बाईट घेतलं तर तुमच्या लक्षात येईल, हा एका ह्याच्यातला हा फुटवा आहे, हा आपण बी टोकल्यासारखं टोकलं.
हा. हम्म. हम्म. म्हणजे साधारण मोपावर किती आहे एका ह्याला फुटवा?
हा घेतलाच आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हे 8, हे 9, हे 10, हे 11, हे 12, हे 13, हे 14, हे 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, हे 24, 25, 26, 27 आणि हा 28.
छोटे 2-4 आहेत अजून.
म्हणजे बारके आपण धरले नाही, ज्याला लोंबी आहे तीच धरलेला आहे.
नाही नाही नाही, हो जाड जे आहेत ते.
तर हा, पेरेची.
आणि ते जे साईज आहे की नाही ह्याची, ह्या फुटव्याची, हे सुद्धा नाही का जाड भरपूर आहे.
हा.
हे आता आपण असं कम्पेअर केलं तर आपल्या लक्षात येईल याची एवढी जाडी आहे. म्हणजे हे जर समजा उंच किती जरी उंच गेला, आता आपण हे भुंड्यावर आहे, बरोबर आहे, हे कौला आतमध्ये आहे समजा, हे जे सरीचं हे आहे ते आतमध्ये, हे एवढं एवढं खाली जात आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 बरोबर आहे.
आता हे बघा, असं जर केलं तर आपण ह्या गुडघ्या लेवलला आहे.
गुडघेला आलंय.
आता हे पोटऱ्यातनं बाहेर पडायला लागलं आहे, हे जागोजागी दिसायला लागले आपल्याला.
हा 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 हा
म्हणजे अजून हे आता 2 महिन्याचा गहू आहे, 14 तारखेला आता ह्या 2 महिने पूर्ण होतील.
हा. फक्त 2 महिन्याचा गहू आहे.
हा 2 महिन्याचा गहू आहे, मग अजून ह्याची उंची किती वाढेल?
हा.
तुम्ही आता केमिकल मध्ये शेती करत होता ह्याच्या पाठीमागं, ह्याच्या आधी बी गहू केला होता, असा कधी गहू बसला होता का तुमचा?
हा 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 हो, कधीच नाही आला. आता जर आपण ही लोंबी बघितली ना, तर आता आपण मोजतो की नाही, असं ही पद्धत आहे आपली बघायची.
हा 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 हा.
बघा आता हे 1 2 3 4 5 6 7 आणि 8, हे जे 8 कुड्या आहेत की नाही, हे 8 कुड्या एवढीच लोंबी असायची, एवढीच.
हम्म हम्म हम्म. म्हणजे छोटी लोंबी असायची.
हा 8च कुड्या, पण लोंबी छोटी.
हा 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 हा
आता आपली ही लोंबी मोठी होत चालली, म्हणजे याचं कारण काय, हे जे 2 बोटं एक्स्ट्रा मिळणार आहे ना ते बोनस आहे.
हा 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 हा. म्हणजे ही SSM कृषी अमृतची ताकद आहे.
Yes yes yes, SCT Vedic total, जे SCT म्हणजे सॉईल सुद्धा आलं त्याच्यामध्ये ना.
Okay okay. हा. हम्म.
आता मला काय म्हणायचं आहे, मी डबल खर्च जरी केला ना, माझं डबल उत्पन्न निघणार आहे. हे कसं, हे फुटव्यांची संख्या जास्त आहे, डबल आहे, तिथेच उत्पन्न निघालं.
हा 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 हा.
हे जे आहे ना 2 बोटाचे दाणे, हे बोनस आहेत प्लस
हा, म्हणजे हे पण तुमच्या ज्या एक्स्ट्रा खर्च केल्यामुळं.
हा त्याच्यामुळं. आणि हे जे दाणा आहे ना, समजा एक 800 दाण्यामध्ये 1 क्विंटल जर होत असेल एक्झाम्पल हा, तर माझं हे 500-600 दाण्यामध्ये 1 क्विंटल होणार आहे, साईज असल्यामुळं
ओके. हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे ते वरच्या जादा मिळालेल्या ह्याच्यामध्येच तुमचा एक्स्ट्रा खर्च निघून जाणार आहे.
हा निघून जाणार आहे. पडले.
तर मला सांगा, आता जे काही शेतकरी असतात आणि ते पहिल्याच वर्षी गव्हाला वापरतात आणि आज ही तुमचा गहू बघून काही शेतकरी वापरायला चालू करतात, पण त्यांना सुरुवातीला असा नाही रिझल्ट आला का त्यांना काय?
हां हां हो आहे ना. नाही नाही नाही, रिझल्ट आहेच.
हा
सगळ्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा जरी आपण वापरलं तरी ते रिझल्ट आहे.
हा
फक्त फरक काय पडतो की आज माझं उत्पन्न जे मिळणार आहे मला, ते माझं केलेलं 3 वर्षाचं काम आहे म्हणून एवढं उत्पन्न मिळणार आहे.
हा हा.
आज ठीक आहे ना, मी सुरुवात 3 वर्षापूर्वी केली म्हणून हा रिझल्ट आहे. आज प्रत्येकाने आज ही सुरुवात आज जर केली तर पुढे 3 वर्षांनी त्यांना हे दिवस दिसणार आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? आज आपण कृषी खात्याकडनं जर एखाद्या पीक जमिनीचं जर सर्टिफिकेट घ्यायचं म्हटलं ऑर्गॅनिकमध्ये, तर कमीत कमी 3 वर्ष रेसिड्यू चेक करतात आणि मग तुम्हाला सर्टिफिकेट देतात.
हम्म. बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? म्हणजे 3 वर्ष त्यांना पण माहिती आहे की त्या त्या जमिनीतला जो म्हणजे अंश आहे रासायनिकचा तो हळूहळू कमी होत जायला पाहिजे.
हम्म. हा हा हा.
मग 3 वर्ष लागतेच ना.
बरोबर.
मग आपल्या जमिनीमध्ये आता तसंच झालंय.
म्हणजे शेतकऱ्यांना सांगण्याचा उद्देश एक हाच आहे की पहिल्या वर्षी तुम्हाला डोळ्यानं पिकात बदल नाही दिसणार, पण जमीन तुमची 100% चांगली होणार पहिल्या वर्षी.
100% दिसणार दिसणार दिसणार, होणार होणार होणार. पण पहिल्या वर्षी जरी ज्यांनी वापरलं ना त्यांना स्वतः दिसतो, त्यांचं पण पानं फोटोसिंथेसिस वगैरे फास्ट होती.
आणि बरोबर.
लोंबीमध्ये कसं आहे की आता समजा माझी जी लोंबी एवढी झाली, त्यांची लोंबी थोडीशी साधारण एवढी वाढणार, दाण्यांची साईज वाढणार.
हम्म. हा, पण ते त्यांनी बघितलं तर त्या दृष्टीनं.
नाही त्यांना जाणवणार नाही ते, पण ते उत्पन्न देणार आहे.
हा हा.
कसं देणार आहे ते, ज्यावेळेस त्यांचे साधारणतः समजा एक 7 पाकिट रेग्युलर 7 पाकिट समजा एका मध्ये भरले तर त्यांना 8 पाकिट मिळाले.
हम्म.
मग एक पाकिट आपण बाजारात 3000 रुपये किंमत आहे त्याची, मग 3000 रुपये त्यांना एक्स्ट्रा मिळाले.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
त्यांची पद्धत काय होती पूर्वी, एक 10-26-26 टाकायचं 1500-1600 रुपयेच. आता त्यांनी काय केलं, समजा ग्रीन गुजरात असेल किंवा कृषी अमृत असेल, याचा खर्च समजा त्यांनी 3000 रुपये केला, ते 1500 रुपये हे 3000 रुपये म्हणजे 1500 रुपये नुकसान आहे त्यांचं, बरोबर आहे की नाही?
हम्म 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 हम्म. बरोबर.
पण त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत एका पाकिटाचे.
हम्म.
मग मी म्हणतो 3000 तुम्हाला गॅरंटी मिळणार आहे, जमीन तुमची सुपीक होणार आहे ना, मग तुम्ही 3000 एक्स्ट्रा खर्च करा, 1500च्या ऐवजी तुम्ही 3000 खर्च करा, तुम्हाला ते पाकिट मिळाले एक्स्ट्रा की पैसे
हो. ओके. 3000 खर्च करा, पण ते तुमचे म्हणजे केमिकल पेक्षा खर्च कमी होणार आहे पुन्हा मायनस केलं तर.
खर्च हा उत्पन्न वाढलेलंच असते, आपला खर्च केलेला निघालेला आहे, प्लस आपली जमीन सुपीक होत जाणार आहे.
हम्म. ओके.
पूर्वी ज्यावेळेस आपण करत होतो ना त्यावेळेस थंडी किंवा आभाळ आलं तर क्लायमेट तांबुरा पडतो, बरोबर आहे की नाही.
हम्म. हम्म. तांबुरा पडतो. हम्म. हम्म.
मग जर समजा तांबेरा पडत असेल तर उत्पन्न आपलं घटणार आहे.
घटणार आहे.
आपल्याला मला एवढी गॅरंटी आहे आता याच्यामध्ये माझ्याकडं तांबेऱ्याला डिसीज फायटर सुद्धा आहे, माझ्याकडे आहे, मला मारता येते, पण मला गरजच नाही पडली.
हम्म. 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 म्हणजे रोगच आला नाही.
हां, अजून एक मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय झालेलं आहे.
हम्म.
मी आता पलीकडे हरभरा आहे, हे पण आहे, मी सगळे प्रयोग करतो.
हम्म. हम्म.
LSQ नक्की काय मला बघायचं आहे ना, मग मी LSQची ट्रीटमेंटसुद्धा याला केली.
हम्म. बर.
Leaf charger, setting charger, quality charger भिजत घालून त्याचा जे गाडीला जो स्प्रे आहे ना ह्याचा सुद्धा मी स्प्रे केला.
हम्म. बर बर बर.
म्हणजे सेटिंग हां, आणि जे फुटवे आहेत ना ते सुद्धा आहेत,
त्याच्यामुळं पानाची रुंदी वाढलेली आहे. आता बघा, ह्याचं जर पान बघितलं आपण, बघा पानाची लांबी तर बघितली, बघा पानाची लांबी आणि जाडी बघा ही कसली. बघा हे गव्हाचं पान कोण म्हणेल का ह्याला?
छोटी पानं असतात,
गव्हाची एकदम छोटी पान आणि ह्याचं जर पान बघितलं तर एकदम जबरदस्त आहे. आणि की ह्या क्षेत्रात आम्ही पहिल्या वर्षी आलतो त्यावेळची माती आणि आताच्या मातीत काय बदल वाटतो?
खूप फरक आहे.
हम्म.
आता बघा कसं होतंय, रासायनिक ज्यावेळेस आपण वापर करतो त्यावेळेस जमिनीमध्ये धग आहे, पाणी दिलं तर ती धग आहे, परत पाणी संपलं की पाण्याला येणार आहे पीक.
हम्म. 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 हम्म.
काय होतं की त्यांच्या टायमिंगमध्ये जर पाणी नाही दिलं तर ते कुठेतरी ते सेटबॅक बसतो त्या पिकाला, मग ती लोंबी तरी छोटी दाणे तरी होणार, पानांचा आकार तरी छोटा होणार, उंची तरी कमी होणार.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ओव्हरऑल सगळं विचार केला तरी शेवटी विकासामध्ये कुठेतरी ते अडथळाच निर्माण करणार आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आता आपल्या पिकामध्ये रासायनिक काहीच नाही, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
मग जर समजा आपण पाणी दिलंच नाही, तिला धगच पडत नाही ना, तिच्या नुसत्या गारव्यावरती ते पीक येते,
हम्म. बरोबर. ओके. म्हणजे SCT वैदिक वापरलं तरी पाणी कमी लागतं हे ह्याचं लक्षात आलं.
कमीच लागते. हो, कमी लागते, कमी लागते,
आणि माती जसं जसं आपलं वापरत जाईल तसं तसं चांगली होते.
हो चांगले होते.
ओके. तर आता आपण गव्हाचा प्लॉट बघून आता आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलो, बरोबर?
हो हो,
तर मला सांगा, ह्या हरभऱ्याच्या प्लॉटला इतकी जी घनदाट फुटवे किंवा एवढं जे वेल पसरलाय, ह्याच्यासाठी काय तुम्ही यूज केलंय?
जसं आपण गव्हाला ट्रीटमेंट केली, पेरताना SSM दिले, त्याच पद्धतीने याला पण SSM दिलं आहे.
हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर याला कृषी अमृतचा डोस नंतर पाण्याच्या आधी स्प्रिंकलर दिलं होतं, त्या पाण्याच्या आधी एक डोस टाकून दिला कृषी अमृतचा.
हम्म. किती साधारण तुमचा हरभरा आहे?
हा 1.5 एकर आहे.
1.5 एकर.
हो,
1.5 एकराला किती SSM गेलं?
पेरताना एकच किट आपण दिले, कारण ट्रॅक्टरमध्ये पेरत असताना ते तेवढंच पडणार आहे.
ओके. हां हां हां.
आपण विस्कटून किती पण टाकू शकतो, पण पेरताना ते तेवढंच जाते.
हम्म.
आपलं 65 किलोचं किट होतं आहे, तेवढंच जाते.
एक किट जात. हम्म. ओके. आणि कृषी अमृत किती दिलं?
2 बॅग प्रत्येक स्प्रिंकलरच्या याला म्हटल्यानंतर 4 पट्टे 8 बॅगा गेल्या. ह्या 1.5 एकरमध्ये 8 बॅगा गेल्या.
8 बॅगा, 1.5 बॅगा.
त्यात ह्याच्या पाठीमागं किती वेळा हरभरा केला होता तुम्ही?
हां, दरवर्षी घरी लागतोच हरभरा, आपण करतोच.
ओके. आणि त्या हरभऱ्यात आणि ह्या हरभऱ्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
जमीन आसमानचा फरक आहे.
हां.
काय हे बघा, हे जे आपण हरभरा करतो आता, हे आहे हा अन्यगिरी हरभरा आहे, म्हणजे आपलं रेग्युलरचं घरचं वाण जे म्हणतो की नाही आपण ते.
हम्म. बर. हां.
आता याच्यात कसं आहे तुम्हाला दाखवतो.
हम्म. मग आता जर हे जे फोटो बघितलं आणि जर सेटिंग जर बघितलं,
नाही तसं नाही, नाही नाही फुटवे हे सेटिंग भरपूर आहे.
हां.
आणि हे सगळ्यात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे समजा आता
हम्म. पान.
हे पान ते जर आपण असं हे पान जर घेतलं आणि असं बोटावर जर आपण समजा धरलं,
हम्म. हम्म. तर एक बोट तुमचं पान.
पूर्ण पूर्ण लांबीचं, एका लांबीचं, आता हे इथून सुरू झालं इथं संपलं, एक लांबीचं.
हम्म.
पण हे जे आहे की नाही, आता आपल्याबरोबर जे शेतकरी शेती करतात त्यांनी आपले पान काढून जर समजा हे असं जर चेक केलं तर ह्या पानाच्या आतमध्येच त्यांची पानं पूर्ण बसतात, या बाजूचं आणि या बाजूचं, आणि आपलं हे पूर्ण बाहेर गेलंय,
हम्म. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे बोटापेक्षा रुंद दोन्ही पानाचे वळ.
बाहेर गेलंय. हां, आणि त्यांची जी पानाची लेंथ आहे ना ती इथं संपती, म्हणजे एवढंच पान असतंय, एवढंच लांबीला एवढंच, म्हणजे हे पान पण एवढं मोठं झालंय.
हम्म. हम्म. म्हणजे छोटं पान राहतंय. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हां
जर आपण जर ही लक्ष बघितलं तर पाय ठेवायला जागा आहे का हो?
हां, नाही नाही कुठंच नाही.
एकदम असं पॅक झालंय.
आणि अजून एक काय महत्त्वाचं आहे इथं, आता समजा हे घाटे आहेत, हे समजा एवढे घाटे लागले, हां, आता हे आपण असं बघितलं लक्षात येते, हे एवढे घाटे आहेत.
हम्म. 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 बघा सर, बघा घाटेचं जर सेटिंग जर बघितलं, बघा इथं घाटे आहेत, इथं फुलं आहे ही एकदम, आणि आळीचा कुठलाही ह्याच्यावर इफेक्ट झालेला नाही. नाही ह्याला घाटा आळी भरपूर असते.
आपण आहे घाटेवाळी असते की नाही, आपण याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून पेस्ट क्लिनरचा हात घेतलेला आहे, क्लीनर घेतलेला आहे, म्हणजे याला पोषण दिलं आहे, फ्रूट चार्जर पेस्ट क्लिनरचा हात गेलेला आहे.
हम्म. हा, पेस्ट क्लीनर. ओके. हम्म.
आपण गव्हाला LSQ treatment दिलेली आहे, हां, त्याच्यासारखं याला आपण पेस्ट क्लिनरचा हात दिलेला आहे.
हम्म. ओके.
आणि ते पेस्ट क्लिनर कधी घातलं, त्याची LSQ treatment आपण दुसऱ्यांदा ज्यावेळेस भिजवतो त्याचं गाळलेलं जे सेकंड टाईमचं असतं की नाही ते काय करायचं म्हणून त्याचा स्प्रे आपण याला दिला आहे, LSQचा सेकंड टाईमचा स्प्रे, आणि त्याच्यामध्ये पेस्ट क्लिनर फ्रूट चार्जर घातला आहे.
हम्म. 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 ओके, ओके.
आता मी एक सांगतो महत्त्वाचं म्हणजे हरभऱ्याच्या कसं असतंय की हे जे पेरं आहेत का नाही इथून इथपर्यंत हे पेरं आपलं खूप लांब आहे,
हम्म. हम्म. हा. हा. हा, हा, बारीक असतं काय काय यांचं.
छोटं असतं, म्हणजे इथून हा एवढ्या ह्याच्यातला हे पाईपलाईनचा सप्लाय त्या पानातून त्या घाट्याला मिळणार आहे.
हा.
आपला घाटा केवढा मोठा आहे बघा, हे बघा,
हम्म. हा, आता बघितलं तर आपला ही घाटा जे आहे साध्या हरभऱ्याचा घाटा ही छोले घाट्यासारखा झाला.
हा छोले घाट्यासारखा झाला, बरोबर.
बरोबर आहे नाही?
पानं पण छोल्यासारखे झालेत.
आणि पानं पण छोल्यासारखी झाली ती. म्हणजे हे असं जर आपण दाखवलं तर ह्याला कोणीच म्हणणार नाही साधा घाटा आहे, ह्याला छोले म्हणणार.
हा हा, माझ्याकडे छोले पण आहे, मी इथं घरच्यासाठी छोले मसाला आपला करतो ना भाजी, त्यासाठी आपण छोले लागतं घरी, ते पण छोले पण केलंय, ते पण दाखवतो.
हा. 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 म्हणजे
ह्याच्यापेक्षा त्याचं पान मोठं असतंय आणि त्याचा घाटा आहे तो पण मोठा राहतो,
हा. हा, पण आता ही छोल्या एवढाच साध्याचा झालाय.
असंच झालंय.
ओके. तर आपण आता तुम्ही छोले केले ह्या आपण प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो हो, हे बघा, हे प्लॉट म्हणजे आता इथं लक्षात येईल, हे आपण सगळा लसूण लावलाय या बाजूला, त्याच्यातच जवस लावलाय, बरोबर आहे.
तर हां हां हम्म
आणि त्याच्यातच आपण इथं काय केलं, घरच्यासाठी सगळं करतो आपण.
हम्म हम्म हम्म
हे छोटं आहे प्लॉट, हे 2-3 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां हम्म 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 हां म्हणजे आपण सगळे SCT वैदिकची कोथिंबीर आहे.
त्याच्यामध्ये आता ही कोथिंबीर केली, कोथिंबीर पण एवढी उंच झाली, ही सगळी ऑर्गॅनिकचीच कोथिंबीर आहे. हे हो का? हा, हो, वास, हो हो.
आणि ह्याचा वास जर बघितला तर एकदम घुमघुमाट येतो, एकदम जबरदस्त.
आणि असं नाही, हे जे दिसतंय ना, हे झाड आहे ते, हे सुद्धा कवळ आहे बघा,
हां हां हा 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 दिसाय नुसतं जाड आहे पण कवळं लुसलुसीत.
कवळ आहे, कवळ आहे सगळं.
ओके, SCT वैदिकचीच कोथिंबीर आहे.
हा, सगळं सगळं आपण दुसरं काहीच वापरत नाही.
म्हणजे पूर्ण हे जे सगळं केलेलं आहे तुम्ही.
आणि जे दाखवायचं आपल्याला ते म्हणजे आता हे जे त्याला याला आपण कम्पेअर केलं होतं हा,
हा बघा, आता आपण ही गाठा बघितला तर त्याचा सुद्धा सेमच तेवढा आहे.
आणि हे बघा याची पानं बघा, आता हे 2 बोटं एवढी पानं आहेत,
ह्याची पानं म्हणजे बघा, राम सर नेहमी म्हणतात बघा, पान मोठं तर फळ मोठं.
ज्याचं पान मोठं फळ मोठं.
म्हणजे हा इथं आपल्याला शेतकऱ्यांसाठी एक बघण्यासाठी एक डेमो आहे.
हा, हा पण इंटरनोड डिस्टन्स इथं पण तेच आहे, इथं पण तेच आहे, म्हणजे कुठं सुद्धा कमी नाही झाला, आकसून घेतला नाही तो, म्हणजे त्याची वाढ एकसारखी चालू आहे.
हा ओके. आणि हे मोहरी वगैरे एकदम.
हा, हे सुद्धा आता गव्हामध्ये हरभऱ्यामध्ये मोहरी उगवते की नाही, इतरांची किंवा पूर्वी आपली पण उगवत होती 10-26-26 किंवा जे आपण रासायनिक करू त्यावेळेस, आणि त्याच्यातून याच्यात आता बघितलं तर हे पूर्ण लगडून गेले बघा.
हा हा हम्म हा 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 हा
हा, आणि इथून लांबून जरी बघितलं ना तर त्याचा दाणा स्पष्ट दिसतो, एवढं भरीव आहे.
हा म्हणजे एवढं त्याची मोहरीची जाडी सुद्धा वाढली. आता जर बघितलं खाली सरांच्या पायामध्ये तर एकदम जबरदस्त मोहरीचे आहे
हो, दाखवतो आपण हे आता हे बघा, हे बघा याची जाडी केवढी आहे बघा.
बघा बघा. आणि ह्याचं कडकपणा बघा किती, शेंडा असून सुद्धा एकदम हे आणि हा बाहेर दिसतेत बघा, बाहेर दिसतेत आपल्याला दाणे.
हो हो, अहो हे दाणेच लक्षात येतील, हे जे आहेत ना दाणे, हे कशी टपोरे झाले, फुगलंय बघा. हा,
म्हणजे हे
ते टेंगुळ जसं येतो का नाही आपल्याला, त्या पद्धतीची ही टेंगळं आलेत बघा त्या शेंगाला.
हा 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 ओके ओके. आणि म्हणजे कसं की SCT वैदिकमुळं गर आणि जे आपण म्हणतो वजन फुगवणं हे ह्यातून आपल्याला दिसते.
हो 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 हो, हा रिझल्ट आहे.
ओके, धन्यवाद.